ते Balkrishna yatra company च्या वतीने मी आपलं स्वागत करतोय. Balkrishna yatra company च्या वतीने निघालेली आपली यात्रा आता अशा ठिकाणी आलेली आहेत. तामिळनाडूमधील महाबलीपुरम बळीराजाची राजधानी म्हणून ओळखलं जातं. वामन अवतार झाला, बळीराजाला पाताळात घातलं, त्याच ठिकाणी असणारे हे सुंदर तीर्थक्षेत्र. आणि याच ठिकाणी आपण आता समुद्राच्या दर्याच्या किनारे आपण आहोत. या दर्याच्या किनाऱ्यावरचा हा लाटांचा हा आनंद आपण घेत असताना या ठिकाणी सगळे आमचे यात्रेकरू आणि यात्रेकरू प्रत्येकजण आपापला सेल्फी फोटो काढण्यामध्ये या ठिकाणी व्यस्त आहेत. हे सर्व यात्रेकरूच्या चेहऱ्यावरचा हास्य आनंद या ठिकाणी आपण पाहत आहोत. आणि हे यात्रेकरू सर्वजण आनंद घेत असताना ज्येष्ठ, कनिष्ठ, श्रेष्ठ सगळी आणि आमच्या यात्रेतले यात्रेकरू हा दर्याचा किनारा, महाबलीपुरमचा समुद्र आपण या ठिकाणी बघत आहोत. हा सुंदर नजारा आपल्यापर्यंत आम्ही पोचवत आहोत. इथं बरीचच बघण्यासारखं आहेत. पांडव लेणी आहेत, त्या काळातले महिषासुरमर्दिनी ती लेणी आहेत, असे वेगवेगळ्या गुफा लेणी आणि हा त्या काळचा बराचसाच नजारा या ठिकाणी बघायला मिळतो. आणि ज्या पॉईंटला आम्ही आलेलो आहेत हा सेल्फी पॉईंट म्हटलं जातं. आणि या ठिकाणी हा दर्या समुद्र जो आनंद देतोय तो आनंद घेण्यासाठी आणि आमचे यात्रेकरू आनंद घेत आहेत. आपण बघत आहोत हा सर्व आणि हा समुद्राचा खेळ आणि या खेळामध्ये तो मस्तीमध्ये या ठिकाणी दर्या आनंद घेतोय आणि तो आनंद घेण्यासाठी आणि या ठिकाणी आमची सगळी यात्रा कंपनी आलेली आहे. तो आनंद आपण महाबलीपुरमचा हा दर्या आणि या समुद्राच्या किनाऱ्यावर आपण आलेलो आहोत, तो आनंद घेत आहोत. बरेचसेच अवशेष आता कालानुरूप वाहून गेलेले आहेत, त्याचे फक्त दगडच या ठिकाणी आपण बघतोय. या ठिकाणी समोर आपण बघत आहोत हे आहे सूर्य मंदिर आणि या सूर्य मंदिर या समुद्राच्या काठावर त्याच्या संरक्षणासाठी हे दगडांचं त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. हे मंदिर आहे आणि हा सेल्फी पॉइंट म्हणून मी ओळखला जातो. सकाळ सकाळ सूर्य उगवलेला आहे, आठ वाजलेले आहे आणि आठ वाजता आपण या ठिकाणी ह्या दर्याच्या किनाऱ्यावर दर्याचा आनंद घेण्यासाठी आपण आलेलो आहोत, बघत आहोत. हे सगळे आमचे यात्रेकरू प्रत्येक जण आपापल्या परीने आनंद घेतोय. कोण विसावून आनंद घेतोय, कोण सेल्फीमध्ये आनंद घेतोय, कोण फोटोमध्ये आनंद घेतोय. अशा पद्धतीचा हा आनंद आणि या ठिकाणी घेत असताना आपण बघत आहोत हा सुंदर नजारा. एक वेळ या ठिकाणी यावं, त्यातला आनंद घ्यावा असा असणारा हा नजारा आणि आमच्या यात्रा कंपनीच्या वतीने आपल्यापर्यंत आम्ही पोचवत आहोत. निश्चित हा व्हिडिओ आपल्याला आवडेल ही अपेक्षा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. राधे राधे, राधे राधे, राधे राधे.